ज्यांना आरक्षण आहे ते ताकदीनं लढायला लागलेत, तर तुमच्या लेकराचं काय? सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांना आता विचार करण्याची वेळ आली. संकटानं मराठ्याला घेरलं विसरू नका. काय करायला तसं का लोटी तू मग दमन होऊन दे ना. मोडीतान मला बस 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 आहे. तो आहे ताकद आहे का काय आहे? होय तिकडे बाजूला पोलीस भरतीत जाय. एक पंधरा मिनिटासाठी फक्त शांतते नाही का? सरकारनं संकट उभा केलेत, मराठ्यांच्या काही नेत्यांनी सुद्धा संकट उभा केले, सत्ताधाऱ्यांनी पण केले. संकट तोडायची जबाबदारी सगळ्यांची.